जरांगेंच्या भेटीसाठी म्हणून वकिलांची टीम पोहोचलेली आहे. आझाद मैदानात आज नेमकं कोर्टात काय झालं या संदर्भात या ठिकाणी जरांगेंच्या भेटीसाठी म्हणून वकिलांची ही पूर्ण टीम जी आहे ती आलेली आहे. जरांगेंच्या व्यासपीठावर सध्या वकिलांची टीम दाखल झाली आहे. आझाद मैदानावर जरा आता घडामोडी घडू लागलेल्या आहेत. मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी म्हणून वकिलांची टीम इथं आलेली आहे. जरांगेंच्या हातात मोबाईल आहे आणि यावेळेस वकील त्यांच्याशी काहीतरी बातचीत करतायत. मनोज जरांगे देखील काहीतरी समजून या वकिलांकडून घेत असल्याचं इथं दिसतंय. वकिलांची ही पूर्ण टीम यावेळेस जरांगेंच्या व्यासपीठावर. आज कोर्टात नेमकं काय घडलं या संदर्भातली पूर्ण माहिती जरांगेंना देत असताना वकील मंडळी दिसत आहेत. यानंतर जरांगे काय भूमिका घेतात, माध्यमांशी बोलतात का हे पाहणं महत्त्वाचं राहील. तर आपण बघतोय मनोज जरांगेंच्या व्यासपीठावर सध्या वकिलांची टीम पोहोचलेली आहे. आज कोर्टात महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.